एकंदरीतच जमीन व्यवहार प्रकरणी दोषींवर कारवाई होणारच कुणाला सोडणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं पार्थ पवार यांच्या जमीन व्यवहार घोटाळ्याप्रकरणी मुख्यमंत्र्यांनी कारवाईचे आदेश दिलेत या प्रकरणामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होणारच कुणालाही सोडणार नाही असं त्यांनी नमूद केलंय दरम्यान ज्यांना एफआयआर कळत नाही तेच काहीही आरोप करतात असा टोला त्यांनी विरोधकांना लगावलाय दोन्ही पक्षांनी ही रजिस्ट्री रद्द करावी अशा प्रकारचा अर्ज केलेला आहे त्या अर्जाच्या अनुषंगाने त्यांना जे पैसे भरावे लागतात कारण रजिस्ट्री रद्द करायची असेल तरी पैसे भरावे लागतात त्यामुळे त्या संदर्भातली नोटीस त्यांना इश्यू झालेली आहे त्यामुळे पुढची कारवाई जी काय आहे ती होईल पण हे जरी झालं तरी देखील जी काही क्रिमिनल केस दाखल झालेली आहे ती यांनी संपणार नाही त्या संदर्भातल्या ज्या काही अनियमितता आहेत त्याला जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर पुढची कारवाई होईल यासोबत एक पॅरल इन्क्वायरी जी चाललेली आहे ए सी एसच्या अंतर्गत एक कमिटी आम्ही केलेली आहे त्याच्याही अंतर्गत सगळी चौकशी करून एक महिन्यामध्ये त्याचा अहवाल आम्ही घेऊ त्याच्यामध्ये याची किती व्याप्ती आहे अजून कोण कोण याच्यामध्ये आहेत यासंदर्भातली सगळी माहिती मिळेल आणि मग त्यानुसारच पुढची ही केली जाईल असं आहे की यासंदर्भात पोलिसांनी कारवाई केलेली आहे दोन जणांना अटक केलेली आहे सगळ्या प्रकारची चौकशी केली जाईल कुठल्याही पद्धतीने कोणालाही याच्यामध्ये सोडलं जाणार नाही हे जे काही संपूर्ण घटनाक्रम समोर येतो आहे ये याच्या तळाशी जाण्याचा प्रयत्न हा पोलीस करता आहेत सगळी माहिती बाहेर आल्यानंतरच या संदर्भात अधिकारिक बोलणं योग्य ठरेल